नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. साधा आपल्याला सर्दी, खोकला, ताप जरी आला तरी आपल्याला आठवतं ते म्हणजे हळदीचं दूध. तर हळदीचं दूध बनवण्याची योग्य पद्धत कोणती, तसेच ते बनवायचं कसं, त्याचे काय काय फायदे आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तसं बघायला गेलं तर हळद एक मसाल्याचा पदार्थ आहे. कित्येक वर्षापासून आपल्या स्वयंपाकघरामध्ये हळदीला एक महत्त्वाचं स्थान आहे. ज्या पण आजारामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये हळद अवश्य वापरली जाते, कारण आयुर्वेदामध्ये ज्या पण आजारामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज आहेत, जसं की हृदयाचे आजार असतील, श्वसनाचे आजार असतील, सर्दी, खोकला, ताप असेल, तसेच सांधेदुखीसारख्या आजारामध्ये देखील हळदीचा औषध म्हणून वापर केला जातो. पण कोणतीही वस्तू जर आपण औषध म्हणून वापरत असाल तर त्याचे गुणधर्म जाणून घेणे खूप गरजेचं आहे. तर हळदीचे काय काय गुणधर्म आहेत ते आपण बघणार आहोत. याचा रस कडवा आणि तिखट आहे. ही गुणधर्माने उष्ण आहे, म्हणजेच हळद गरम असते. याचा गुण लघु आणि उष्ण सांगितलेला आहे. सगळ्या प्रकारच्या कफ आणि पित्त दोषासंबंधित आजारावर हळद खूपच लाभदायक आहे. जसं की कफ वाढला असेल, सर्दी, खोकला, ताप, घसा बसणे, खवखवणे, घशामध्ये दुखणे, श्वास फुलणे यावर हळद खूपच उपयुक्त आहे. त्याचबरोबर ही रक्त शुद्ध करते, त्यामुळे त्वचेसंबंधित जेवढ्या पण समस्या आहेत त्यावर हळद खूपच लाभदायक आहे. त्वचेचा रंग सुधारते, त्याचबरोबर ही रक्त वाढवते, म्हणजेच ज्यांना पण ॲनिमियाचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही हळद खूपच लाभदायक आहे. अशी ही औषधी गुणांनी युक्त असलेली हळद आपण दुधासोबतच का घ्यावी? तर हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक आहे, तो आपल्या शरीरामध्ये सहज ऑब्झर्व होत नाही, म्हणजे शोषला जात नाही. मग ते घेण्याची योग्य पद्धत आपल्याला माहीत असायलाच हवी. म्हणजेच आपण ज्या ज्या वेळी आपण हळद आहारात घेऊ त्या त्यावेळी हेल्दी फॅटचा समावेश करायचा आहे. म्हणजे हळद सहज शोषली जात नाही, तर ती हळद शोषण्यासाठी आपल्याला हेल्दी फॅटचा उपयोग करायचा आहे, कारण हळदीमध्ये असलेलं जे कर्क्युमिन आहे ते फॅटमध्ये विरघळतं. आता आपण भाज्यामध्ये हळद घालतो तर ती हळद आपण फोडणीमध्ये घालतो, त्यामुळे तेल, तूप या फॅटमध्ये तेल लवकर विरघळतं व त्याचे फायदे जास्त होतात. तसेच आपण हळद दूध घेतो तर दुधामध्ये सुद्धा चांगले फॅट्स असतात, त्यामुळे हजारो वर्षापासून आपल्याकडे हळद दूध घेण्याची प्रथा आहे.
हळदीचं दूध बनवण्याची पहिली पद्धत आहे ती म्हणजे आपण या भांड्यामध्ये एक कप दूध टाकणार आहोत, त्याला गरम करणार आहोत व त्याच्यामध्ये आपण छोटा चमच हळद पावडर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण छोटासा पाव चमच एवढी हळद टाकलेली आहे व याला उकळून घ्यायचं आहे. हे दूध उकळल्यानंतर याला छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे व याच्यामध्ये आपण थोडीशी खडी साखर टाकायची आहे व ही खडी साखर टाकल्यानंतर आपल्याला छान उकळी आली की त्याला आपण गाळून घ्यायचं आहे. ही झाली आपली पहिली पद्धत. आता हळदीचं दूध बनवण्याची दुसरी पद्धत म्हणजे क्षीरपाक विधी. याच्यासाठी आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या भांड्यामध्ये आपण एक कप दूध घेतलेलं आहे व याच्यामध्ये आपण एक कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजे समप्रमाणात पाणी आणि दूध मिक्स करून याला छान असं उकळायला ठेवणार आहोत व याच्यामध्ये आपण ही हळद पावडर टाकणार आहोत. ही पाव चमच आपण हळद पावडर याच्यामध्ये टाकणार आहोत व थोडीशी आपण एक चिमूटभर अशी सुंठ पावडर टाकणार आहोत. एक तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे व एक कपासाठी अगदी दोन काळी मिरी कुटून टाकायची आहे. याला छान असं उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी खडी साखर आपण टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण थोडीशी खडी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला डायबिटीजचा त्रास असेल तर साखर नाही टाकली तरी देखील चालेल. आता याला छान असं उकळून घ्यायचं आहे. एवढं उकळायचं आहे की याच्यातील मसाल्यांचा अर्क उतरला पाहिजे व आपलं पाणी आणि दूध जे आपण मिक्स केलेलं आहे त्याच्यातील पाणी आटून फक्त दूध शिल्लक राहिलं पाहिजे, एवढ्यापर्यंत आपण ते उकळून घ्यायचं आहे व त्यानंतर हे गाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे दूध छान असं उकळलेलं आहे. आता आपण याला गाळून घेणार आहोत. हे हळदीचं दूध रोज रात्री झोपण्यापूर्वी जर घेतलं तर तुम्हाला झोप शांत लागते. आत अंतर्गत जे सूज असते ती देखील कमी होण्यास मदत होते. जर तुम्ही हे दूध नियमितपणे घेत असाल आणि त्याचे तुम्हाला काय काय फायदे जाणवत असतील तर ते फायदे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.